चला सर्वांना नमस्कार. आज आपण एक अतिशय सुंदर आणि छान असा विषय बघणार आहोत, जो सध्या आपण जर बघितलं तर आपल्याकडे फार अशी जो प्रचलित जो विषय आहे तो विषय म्हणजे प्रत्येकाच्या तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या मनामध्ये घर करून आहे आणि काय करावं काय न करावं या द्वंद्वामध्ये आज प्रत्येकजण आहे. कारण जर आपण बघितलं जसं जसं जनरेशन गॅप वाढतो आहे, एक मागची पिढी त्यांची जी देवावरची असलेली श्रद्धा आणि जसं जसं नवीन जनरेशन येतं त्यांचं देवाकडे बघण्याची असलेली श्रद्धा याच्यामध्ये आपल्याला प्रचंड तफावत दिसते. आणि मग यातून जो विचारवंत आहे, जो खरा विचार करणारा व्यक्ती आहे, त्याला कुठेतरी प्रश्न पडतो की यामधलं सत्य काय असावं. म्हणून आज आपण या ठिकाणी विषय जो आपला आहे की खरंच देवपूजा करावी की नाही करावी आणि धर्म, कर्मकांड, श्रद्धा, अंधश्रद्धा हा जो काही संपूर्ण विषय आहे त्याच्यावरती आपण थोडक्यात या ठिकाणी आज चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. जे आपल्या माझ्या बुद्धीला जो मी सत्याचा शोध घेण्याचा जो प्रयत्न माझ्या परीनं चालू आहे त्यामध्ये जे मला समजलं उमगलं ते मी या ठिकाणी आज आपणासमोर मांडणार आहे आणि आपला नेहमीच तो हेतू असतो. म्हणून आज आपण जर बघूयात की खऱ्या माणसानं त्याच्या जीवनामध्ये देवपूजा करावी की नाही करावी आणि ही जी आज आपण बघ बघत आहोत या समाजरीती ज्या आहेत, ज्या सामाजिक चालीरीती आहेत, घडणारं हे जे आपण त्याला अंधश्रद्धा म्हणूयात, कर्मकांड म्हणूयात आणि मग हे जे द्वंद्व ह्या समाजामध्ये आहे, एक जण म्हणतो हे करावं, एक जण म्हणतो नाही करावं. या ठिकाणी मी सहजच अष्टवक्र गीता, जे ऋषी अष्टवक्र आहेत त्यांनी राजा जनक यांना अष्टवक्र गीता सांगितली आहे आणि खऱ्या अर्थानं आजच्या काळामध्ये नव्हे ती कालातीत आहे आणि वेदांचा शिरोमणी आहे, जे सत्य आहे या विश्वामध्ये ते सत्य आहे. सत्याचा जो शोध प्रत्येकजण तुम्ही आम्ही आपण घेत असतो आणि तो घेतला पाहिजे. त्या अष्टवक्र गीता ऐकत असताना या ठिकाणी त्याच्यामध्ये असं सांगितलं आहे, अष्टवक्र ऋषींनी राजा जनकाला, त्यावेळचे राजा जनक म्हणजे सर्वात मोठे राजा होते आणि त्यांनी सर्व उपभोग घेतल्याच्या नंतर, सर्व जाणल्याच्या नंतर त्यांना जीवनाचा आपला अल्टिमेट गोल काय आहे, जीवनाचा सत्य काय आहे ते जाणून घेण्याची ज्या वेळेला इच्छा होते त्यावेळेला सर्व ऋषीमुनी त्या ठिकाणी त्या दरबारात येतात.
आणि अष्टवक्रांकडून त्यावेळेला ते हे जे आपलं जीवनाचं सत्य आहे, जे अंतिम सत्य काय आहे ते या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. तर त्या त्या वेळेला ते सांगतात की खऱ्या अर्थानं जीवन म्हणजे माणसाचं आपण जे म्हणतो जन्म आणि मृत्यू, ज्याप्रमाणे आपण म्हणतो आत्मा हा दुसरं शरीर धारण करत असतो, ज्या पद्धतीनं माणूस एक वस्त्र बदलून नवीन वस्त्र धारण करतो त्या पद्धतीनं आपलं शरीर जीर्ण झाल्याच्या नंतर आत्मा आपलं हे शरीर सोडतो आणि दुसरं शरीर धारण करतो. तर त्या ठिकाणी अष्टवक्र गीतेमध्ये सांगण्यात आलेलं आहे की शरीर त्याचा किंवा जो आत्मा आहे त्याचा पुनर्जन्म किंवा मृत्यू, जन्म हा होत नसतो. माणसाचं हे जे शरीर आहे आणि हे अखंड विश्व आहे, हे ब्रह्म आहे. जगत मिथ्या ब्रह्म सत्य असं त्यांनी त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. म्हणजे हे जे जग आहे, हे जगत आहे, हे भ्रम आहे, मिथ्या आहे. पण ज्यावेळी आपण बघितलं वाळवंटामध्ये हरिण ज्या वेळेला मृगजळाच्या पाठी धावतं, खऱ्या असताना ते मृगजळ असतं, भ्रम असतो, पाण्याचा भास होतो, परंतु जसा जसा पुढे जाईल त्याला त्या ठिकाणी तेवढंच अंतर पुढे ते दिसतं आणि वर फाटेपर्यंत हरिण धावतं, परंतु शेवटी तो भ्रम असतो. तसं हे जे जगत आहे, हे विश्व आहे, हे मिथ्या आहे, हे भ्रम आहे. आणि ब्रह्म सत्य म्हणजे हे जे युनिव्हर्स आहे याचा जो बेस आहे, याचं जे बेसिक आहे, हे जे पंचतत्व आहेत, अग्नि, जल, वायू, हे जे पंचत्वापासून हे बनलेलं आहे. आणि तुमचं शरीर, प्रत्येकाचं शरीर हे जड आहे, त्याच्यामध्ये जी चेतना आहे, जी चेतना आहे ती नश्वर आहे. जी चेतना कधी माणसाची मरत नाही आणि तो चेतनेचा विकास करणं हा खऱ्या अर्थानं माणसाच्या जीवनाचा हेतू आहे, उद्देश आहे. प्रत्येकानं हे सत्य या विश्वामध्ये आल्याच्या नंतर कोणत्याही ह्या ज्या मोहजाल आहे, हे जे जगात आहे याच्यामध्ये अडकून न पडता, कोणत्याही गोष्टीमध्ये गुंतून न घेता, फक्त डोळ्यानं दृष्टीनं ते बघणं, त्याचा अभ्यास करणं आणि हे जे नश्वर आहे, हे जड आहे, याचा फक्त आपण अनुभव घेणं आणि स्वतःची जी आंतरिक जी चेतना आहे ती विकसित करणं, टोकाला जाणं, याच्या सत्यापर्यंत जाणं, खऱ्या अर्थानं हा प्रत्येकाच्या जीवनाचा हेतू असला पाहिजे. मग जर आपण बघितलं तर आपण ही जे देवपूजा करतो, कर्मकांड करतो, हे आपण केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे? तर याच्यातून सरळ सरळ अर्थ असा निघतो की ही जी भगवान किंवा देवालय आहेत, मंदिरं आहेत, ही जी महापुरुष घडलेली आहेत, यांनी ती तुमच्या आमच्यासारखी हाडामासाची माणसं होती, परंतु त्यांनी जो स्वतःचा जो जीवनाचा प्रवास आहे तो प्रवास एक माणसापासून, एक छोट्या जीवापासून, एक बालकापासून तर महामानवापर्यंत, अंतिम सत्यापर्यंत नेला. ते सुखदुःखामध्ये कधी डगमगले नाहीत. स्थिर जीवनामध्ये जी स्थिरता त्यांना प्राप्त करता आली, कशा मोहाला ते बळी पडले नाहीत, ही स्थिरता आपल्या जीवनामध्ये, हा विकास, हा आत्मिक विकास, हे आत्मज्ञान प्रत्येकाला जीवनामध्ये प्राप्त करणं शक्य आहे. आणि ते करण्यासाठी आपण आपल्या जीवनामध्ये जे आपला भविष्यकाळ आहे, आपला जो पास्ट आहे, तो आपण या ठिकाणी त्याचा अभ्यास केला पाहिजे. जे ज्ञान आहे, जे सत्य आहे, त्या सत्याच्या शोधात आपण कायम राहिलं पाहिजे. ज्या चुकीच्या गोष्टी आहेत, जे कर्मकांड आपल्याला वाटतंय ते आपण सोडलं पाहिजे. आणि आपला एक जीवनाचा मार्ग आहे तो उन्नतीकडे, सत्याकडे चालला पाहिजे. हे खरं त्याच्यामधलं सत्य आहे. आणि देवपूजा करण्यामागचा खऱ्या अर्थानं जो मार्मिक अर्थ आपण या ठिकाणी बघितला तर जी आपली चेतना आहे, ह्या चेतनेला आपल्याला प्रेरणा भेटणं, आपण भगवंताच्या कायम सानिध्यात राहणं, तो विचार आपल्या डोक्यामध्ये येणं, तो विचार सर्वत्र पसरणं, हा खऱ्या अर्थानं त्याच्या मागे हेतू आहे. म्हणून देवपूजा या ठिकाणी करताना किंवा कोणताही गोष्ट करताना, श्राद्ध करताना किंवा आता जो नवरात्र उत्सव चालू आहे तो करत असताना आपण अंधश्रद्धा न करता किंवा कर्मकांड एखाद्या गोष्टीचा न करता, बाऊ न करता, दिखावा न करता, माझी जी समज आहे, माझं जे शहाणपण आहे हे विकसित होतं आहे का, मला यातली जी सत्यता काय आहे, याच्यामधलं सत्य काय आहे ते कळतं आहे का, आणि याच्यामधून माझं जे दुःख आहे ते दुःख कमी होतं आहे का, ती खऱ्या अर्थानं भगवंताची सेवा आहे. आणि त्या सेवेपर्यंत आपण जाणं हे खऱ्या अर्थानं ते देवत्वाचं, त्या मंदिराचं, त्या मूर्तीपूजेचं खऱ्या अर्थानं महत्व आहे. म्हणून आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा आज आपण एवढाच एक संदेश, चांगला संदेश या ठिकाणी घेऊन जाणार आहोत. प्रत्येकाने प्रत्येक गोष्ट, देवपूजा असू द्यात, कोणतंही कार्य असू द्यात, श्राद्ध असू द्यात, धार्मिक कोणतंही कार्य असू द्यात, त्याच्यामध्ये आपण अंधश्रद्धा आड येणार नाही. त्याचं सत्य जे आहे ते सत्य आपल्याला त्यातलं कळतंय का, त्या सत्यापर्यंत या मार्गाने आपण जाऊ शकतो का, हा स्वतःच्या आत्मिक मनोमन प्रश्न विचारायचा, आपलं आत्मज्ञान वाढवायचं तरच आणि तरच खऱ्या अर्थानं या गोष्टीला किंमत आहे. म्हणून आज आणि इथून पुढे आपल्याला जे शक्य होईल, कारण याच्यामधून होतं काय की आज आपण जर बघितलं, आपली ही जी कर्मकांड करण्याची किंवा ही श्राद्ध करण्याची किंवा ही जी एकंदरीत आपण जे भगवंताला प्रसन्न करण्यासाठी आपण ह्या ज्या गोष्टी बघतोय, आज या समाजरीती बघतोय, याच्यामधून ही जी नवी पिढी आहे, ही जी मागची येणारी पिढी आहे, यांना हे पूर्ण चुकीच्या वाटतात, या पूर्ण चुकीच्या कन्सेप्ट वाटतात. आणि मग याच्यामधून होतं काय, ही मुलं अगदी याच्यापासून वेगळ्या मार्गाने जायला निघालीत, ही देवाला मानायला तयार नाहीत, अध्यात्म मानायला तयार नाही. म्हणून आपण आपल्या जनरेशनने हे जे सत्य आहे याचा जो बेस आहे, कारण ह्या युनिव्हर्समध्ये एक दैवी शक्ती तर नक्कीच आहे. ही जी शक्ती आहे, ही जी प्रेरणा आहे, ही जी चेतना आहे, ह्या फ्रिक्वेन्सीला आपल्याला प्रत्येकाला आपल्या कामामधून आणि आपलं जे कर्म आपण करतोय त्या कर्मामधून जुळता येईल का, त्याला आपल्याला अटॅच होता येईल का, आणि एक प्युअर, एक ट्रान्सपरंट असं विन विन आत्मिक विकास, आत्मिक समाधान, आपलं हे जे दुःख आहे, खऱ्या अर्थानं जीवनाचा मोक्ष म्हणजे काय, तर आपल्याला गीतेमध्ये सांगितलेलं आहे, वेदामध्ये सांगितलेलं आहे, मोक्ष म्हणजे आपला हा जो जीवात्मा आहे हा परात्म्या परमात्म्याला जाऊन मिळणं, हा खऱ्या अर्थानं मोक्ष. आपण आज आपली ही जी समाजरीत आहे किंवा आज आपण हे मानतो आहे, परंतु वेदामध्ये आपल्याला अद्वैत सांगितलेलं आहे, द्वैत नाहीये. जीवात्मा आणि परमात्मा हे वेगळे नाही, हे सर्व एकच आहे, अद्वैत आहे. हे युनिव्हर्स आहे, हे जे ब्रह्म आहे हे एक आहे आणि प्रत्येकाला या एकत्वामध्ये विलीन व्हायचं आहे. फक्त आपली हा जो चेतनेचा विकास आहे, आपल्या ह्या दुःखामधून आपल्याला मुक्त होता येणं, आपलं हे जी रोजची जी धावपळ आहे, ही दयनीय दुःखद जी अवस्था आहे, याच्यामधून आपल्याला मुक्ती भेटणं, हे खऱ्या अर्थानं अशा पद्धतीनं एखाद्या कामामध्ये रमून जाणं, स्वतःला गुंतून घेणं, हेच खऱ्या अर्थानं ध्यान आहे, हेच खऱ्या अर्थानं भक्ती आहे आणि हाच खऱ्या अर्थानं आपल्या मानव जन्माचा मोक्ष आहे, हे आपल्याला स्पष्ट सांगितलेलं आहे. म्हणून आज या माध्यमातून एक अतिशय सुंदर असा संदेश आपण सर्वजण घेऊ, जमेल तेवढं, पचेल तेवढं आपल्या जीवनामध्ये अंगीकारण्याचा प्रयत्न करू. आपलं आत्मज्ञान, आपला मनोबल, आपला आत्मविश्वास आणि आपला हा जो चेतनेचा स्तर आहे, कारण मनुष्य चेतना ही सर्व विश्वामध्ये, सर्व सृष्टीमध्ये, सर्व प्राणीमात्रामध्ये उच्च आहे आणि म्हणून आपण हिचा विकास करण्याची क्षमता आपल्यामध्ये आहे. म्हणून आपण माणसापासून तर देवापर्यंत, देवत्वापर्यंतचा प्रवास आपण एक माणूस करू शकतो. इथपर्यंत आपल्याला चेतनेचा आपला विकास करता येणं हाच खऱ्या अर्थानं एक संदेश, एक मॅसेज या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया, एवढी विनंती करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.